Jamkhed शहरातील एका हॉटेलमध्ये काम करणाऱ्या वेटरनं सोशल मीडियावर फाशीचा रील टाकण्यासाठी एका झाडाला फेटा बांधला आणि नातेवाईकांना व्हिडिओ काढण्यास सांगितला आणि गळफास घेण्याचा प्रयत्न करत असताना काही क्षणार्धात त्यास फाशी बसली. पण याच सुमारास व्हिडिओ करणाऱ्या नातेवाईकांनी त्वरित फेट्याची गाठण दगडानं तोडली आणि त्यास खाजगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केलं. सध्या तो उपचारास प्रतिसाद देत असून प्रकृती स्थिर आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी आहे की एका हॉटेलवर वेटर काम करणारा प्रकाश भीम बुडा वय वर्ष सतरा राहणार नेपाळ हा नातेवाईक असलेला मामा मिलन बुडा राहणार नेपाळ हे दोघे फाशी घेतानाचा रील काढण्यासाठी फेटा घेऊन मंगळवारी सकाळी सातच्या सुमारास जामखेड करमाळा रस्त्यावरील खटकळीच्या झाडीत गेले. तिथे असलेल्या झाडाच्या फांदीला प्रकाश बुडा याने फेटा बांधला आणि गळफास तयार केला. नातेवाईक मामा यास व्हिडिओ काढायला लावला. या दरम्यान त्यानं नेपाळी भाषेत रीलला साजेशी भाषा तयार बोलला व गळफास गळ्यात घातला. क्षणार्धात त्याचे गुडघे जमिनीवर टेकले. व्हिडिओ काढणाऱ्या मामानं प्रसंगावधान राखून फेट्याची गाठ दगडानं तोडली. तोपर्यंत प्रकाश बुडा हा बेशुद्ध पडला होता. नातेवाईक मामा याने हॉटेल मालकास फोनवर घडलेली घटना सांगितली. त्यांनी तात्काळ सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांना ॲम्ब्युलन्स घेऊन बोलावलं आणि उपचारासाठी खाजगी दवाखान्यात दाखल केलं. डॉक्टरांनी उपचार चालू केले. गळफास बसल्यानं मेंदूला रक्तपुरवठा झाला नाही, त्यामुळे रुग्ण बेशुद्ध अवस्थेत असून धोका अद्याप टळला नसल्याचं सांगितलंय. आजकाल सोशल मीडियासाठी वेगवेगळे मन वेधून घेण्यासाठी रील बनवायची एक मनोविकृत पद्धत आलेली दिसते. काही लोक नदीच्या पुराचे, समुद्रातील लाटांचे, डोंगरकड्यावरील धोकादायक जागेवरचे तसेच फाशी घेतल्यासारखे धोकादायक सीन करतात आणि जीवाला मुकताना दिसतात. खास करून तरुण तरुणी यामध्ये अग्रेसर दिसतात. यात त्यांच्या आईबापाला, पालकांना काय यातना भोगाव्या लागतात याचा साधा विचारही येत नाही का मनात? अलीकडेच अशाच एका घटनेत एक युवक फाशीचा अभिनय करताना खरंच श्वास घेऊ शकला नाही आणि तो बेशुद्ध झाला. हा केवळ फास नाही तर केवळ विनोद नाही तर प्राणघातक आहे. तरुण पिढीनं खूप विचार करायलाच हवा. कृपया अशा प्रकारचे प्रयोग टाळाच. जीवनाचं मोल लक्षात घ्या. काही सेकंदाचं मनोरंजन आयुष्यभराचं नुकसान ठरू शकतं. पालकांनी आणि शिक्षकांनी मुलांशी संवाद साधावा आणि त्यांना अशा गोष्टीचं गांभीर्य पटवून द्यावं. सोशल मीडियावर लाईक्ससाठी जीवाशी खेळू नका. आपली कृती दुसऱ्यांसाठी उदाहरण ठरते, ती जबाबदारीने घ्या. तेजवार्ता प्रतिनिधी नासिर पठाण, जामखेड.